आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टी ई टीचा निकाल आर टी कायद्यानुसारच सर्वोच्च न्यायालय दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. पुन्हा राज्यातील खाजगी विनाअनुदानित अंशतः अनुदानित एकशे चौवेचाळीस शाळा शिकच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पा मंजूर. परिपत्रकसुद्धा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा निर निर्गमित यादी निर्गमित झालेली आहे. आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण ला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. सर्व शिक्षकांमध्ये टी ई टी निर्णयामुळे संभ्रम व अस्वस्थता, तज्ज्ञांचे मत, पुनर्विचार याचिका व केंद्र शासनाची मदत हाच मार्ग. महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षकांमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी संदर्भातील निकालानंतर मोठ्या प्रमाणावर चर्चा किंवा आणि चिंता व्यक्त होत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा R T right to education कायद्यानुसार देण्यात आलेला असून त्याबाबत ज्येष्ठ कौन्सिलर्स व उच्च न्यायालयातील तज्ज्ञ वकिलांनी व्यक्त केलेली मते शिक्षकांमध्ये पोहोचत आहे. या निकालामुळे उत्तर प्रदेशातील अनेक शिक्षक संघटनांनी शिक्षक दिन साजरा करण्यास नकार दिला आहे. तर ओडिशा व तामिळनाडूतील संघटनांनी शिक्षण मंत्र्यांकडून मदतीचे आश्वासन मिळवले. याबरोबर जुन्या शिक्षकांना हा निर्णय लागू करण्यात आल्याने खासदार चंद्रशेखर आझाद यांनी सरन्यायाधीशांना पत्र लिहून शिक्षकांचा मुद्दा उपस्थित केला आहे. त्रेपन्न प्लस व पाच वर्षाचा मुद्दा. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार त्रेपन्न वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या शिक्षकांना नोकरी वाचवता येईल, मात्र त्यांना पदोन्नती मिळणार नाही. तर त्यांची नोकरीची मुदत पाच वर्षापेक्षा जास्त शिल्लक आहे. त्यांना पुढील दोन वर्षाच्या आत टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे, अन्यथा शासन त्यांची सेवा समाप्त करू शकते, असा आदेश न्यायालयाने स्पष्ट केला आहे. कलम एकशे बेचाळीसचा विशेष वापर. या निकालात भारतीय संविधानातील कलम एकशे बेचाळीस वापरण्यात आले आहे. या निकाला कलमानुसार न्यायमूर्ती थेट कायदा तर तयार करण्याचे अधिकार वापरतात. हे कलम सहसा फार क्वचित वापरले जाते, परंतु ह्या वेळेस त्याचा वापर शिक्षकाविरुद्ध झाल्याने प्रकरण अत्यंत गंभीर मानले जात आहे. शिक्षकासमोर दोनच पर्याय. तज्ज्ञांचे मत. सर्वोच्च न्यायालय हा देशातील अंतिम न्यायप्राधिकरण असल्याने या निर्णयाविरोधात थेट आव्हान देणे अशक्यप्राय आहे. त्यामुळे शिक्षकासमोर फक्त दोनच पर्याय उरले आहेत. पुनर्विचार याचिका दाखल करणे. मात्र सर्वोच्च न्यायालय स्वतःच दिलेला निकाल उलटवते हे अत्यंत क्वचित घडते. केंद्र शासनाची मदत घेणे व व्यव व्यवहार्य मार्ग शोधणे ह्या पर्यायाकडे शिक्षक संघटना व राजकीय प्रतिनिधींचे लक्ष लागले आहे. निष्कर्ष. या निर्णयामुळे लाखो शिक्षकांच्या सेवेत व भविष्यात मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. फेक व्हिडिओ किंवा चुकीच्या माहितीवर विश्वास न ठेवता अधिकृत आदेश, वकिलांचे सल्ले आणि शासनाच्या मार्गदर्शनावर शिक्षकांनी भर द्यावा, असे आवाहन करण्यात येत आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील शिक्षक समुदाय आता सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयावर पुढील भूमिका काय घ्यायची याकडे उत्सुकतेने पाहत आहे. दुसरी अपडेट पाहूया.
एकशे चौवेचाळीस राज्यातील पुन्हा शाळांना अनुदान टप्पा मंजूर झालेला. पाहूया सविस्तर. राज्यातील खाजगी विनाअनुदानित तसेच अंशतः अनुदानित शाळा वर्ग तुकड्या आणि त्यावर कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासनाने टप्पा मंजुरी देण्यास मान्यता दिली आहे. शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक विभागाने या संदर्भात सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी माध्यमिक तसेच शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी आदेश जारी केले आहे. या आदेशाच्या संदर्भात शासन निर्णय प्राप्त दोन हजार पंचवीस एकशे सहा एस एम दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि संचालनालयाचे पत्र दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस यामध्ये नमूद आहे. शासन निर्णयानुसार प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा अतिरिक्त शाखा वर्ग तुकडे आणि त्यावरील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पा मंजुरी देण्यात मान्यता देण्यात आली आहे. त्यासाठी शासनाने घालून दिलेल्या अटी व शर्तीचे पालन करणे बंधनकारक राहील. तथापि ह्याआधी पाठवण्यात आलेल्या उच्च माध्यमिक मूल्यांकन संदर्भातील एकोणसत्तर कनिष्ठ महाविद्यालय व पंच्याहत्तर तुकड्यांच्या यादीत तांत्रिक चुका झाल्या होत्या. अर्धवेळ पदाच्या रकान्यात पूर्णवेळ पदे तर पूर्णवेळ रकान्यात अर्धवेळ पदे दर्शवण्यात आल्याने गोंधळ निर्माण झाला होता. ही चूक सुधारून सुधारित यादी आता संबंधित अधिकाऱ्यांना पाठवण्यात आली आहे. शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक डॉक्टर महेश पालकर यांनी स्पष्ट केले आहे की सुधारित यादीप्रमाणे सर्व विभागीय कार्यालयांनी आवश्यक ती पुढील कारवाई तात्काळ करावी. या आदेशाची आदेशाची प्रत माहिती असतो प्रधान सचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय तसेच आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे देखील पाठवण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना थेट दिलासा मिळणार असून खाजगी व अंशतः अनुदानित शाळांमधील टप्पा मंजुरीची प्रक्रिया सुलभ होणार आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार शिक्षण संचालय माध्यमिक उच्च माध्यमिक पुणे यांचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. एकशे चौवेचाळीस शाळांना अनुदानाचा टप्पा मंजूर. यासोबत यादीसुद्धा जोडलेली आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे.